विश्रामबाग येथील विलिंग्डन महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या अंडर वॉटर फिश टनेल प्रदर्शनातून महिलेच्या गळ्यातील दीड तोळ्याचे मंगळसूत्र चोरट्याने चोरून नेले. या प्रकरणी अज्ञाताविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शबाना जावेद बेग, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार कापसे प्लॉट, कुपवाड यांनी फिर्याद दिली. काल रात्री दहा वाजता ही चोरी उघडकीस आली. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी बेग या कुपवाड येथील कापसे प्लॉट परिसरात कुटुंबासह राहतात. काल रविवारची सुट्टी असल्याने रात्री आठच्या सुमारास त्या कुटुंबीय प्रदर्शन पाहणे प्रदर्शन पाहण्यासाठी गेल्या होत्या. विलिंग्डन महाविद्यालयातील मैदानावर आयोजित प्रदर्शन संपल्यानंतर दहाच्या सुमारास त्या घरी परतत होत्या. प्रदर्शनाच्या प्रवेशद्वाराजवळच कुटुंबियांसोबत सेल्फी घेत असताना गळ्यातील दीड तोळ्याचे मंगळसूत्र गायब झाल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर परिसरात शोधाशोध केली. त्यामुळे तेथील सुरक्षा रक्षकांकडे चौकशी केली, मात्र मंगळसूत्र मिळून आले नाही. चोरट्याने गर्दीचा फायदा घेत ही चोरी केल्याचे समोर आल्याने पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. त्यानुसार अज्ञाताविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Vishrambag.